नमस्कार मित्रांनो, शेतकरी ज्योतीच किचन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघून तुम्हाला समजलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत आळणी सूप. सर्दी पडसं आल्यावर सर्दी पडसं घालवण्यासाठी छान असं आळणी सूप सुरुवात करूया. दालचिनी अगदी पातळ दालचिनी घ्यायची आपल्याला, एक 5 ते 6 तुकडे. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली मी चिरून. इथं भरपूर प्रमाणात मी लसूण घेतलेला आहे, तो आपल्याला टेचून घ्यायचा. नंतर हे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत मी चिरून. इथं खडं मीठ आहे. पुढे विलायची आहे एक छोटीशी, 4 दालचिनी आहेत, 4 लवंगा आहेत, शहाजिरं थोडंसं आणि आपलं साधं जिरं थोडंसं. इथं तमालपत्राची 2 पानं घेतलेली आहेत, ती अगदी कट करून घ्यायची आहेत. तर आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया आपल्या आजच्या. इथं 1 किलो चिकन घेतले, ते अगदी स्वच्छ करून घेतले. त्याच्यात नंतर आता आपण सर्वप्रथम घालणार आहोत हळद. त्या मसाल्याच्या डब्यातील 1 पाऊण चमचा आपल्याला हळद घ्यायची. हळद घरची आहे, शक्यतो बाहेरची हळद घेणं टाळा. हे बघा, मी आता हळद घातली. आता याच्यात मी खडं मीठ घेणार आहे, जे आपण घेतलेलं आहे. आता याच्यात खडं मीठ घालायचं आहे. खड्या मिठाने काय होतं तर चिकनला एक चांगली टेस्ट येते, त्याच्यामुळे चिकनला खडं मीठच घालायचे शक्यतो. ते अगदी स्वच्छ असावं, पाहू शकता. आता काय करायचं आहे, हे चिकन जे आहे ते पूर्ण आपल्याला छान असं हळद आणि मिठामध्ये कालवून एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ते आपल्याला. ज्यावेळी आपल्याला सर्दी खोकला खूप असतो त्यावेळी जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी हे अगदी साधं सोपं घरचं औषध आहे. किती दवाखाने वगैरे केलं तरी आपला सर्दी खोकला जो आहे तो जात नाही. तर त्याच्यासाठी बघा, अगदी घसा मोकळा होतो छान, सर्दी ही लवकरात लवकर बरी होते. तर आता हे आपल्याला एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचे. 15 मिनटं झालेली आहेत, आपण आता कढई ठेवूया. त्याच्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा जो आहे तो आपल्याला सर्वप्रथम या कढईत घालायचा आहे. सगळ्यात आधी कांदा भाजताना काय करायचं आहे, थोडंसं कांद्याला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपलं आळणी सूप जे आहे त्याला चव येते. थोडंसं मीठ घालायचं, नंतर तेल, छान परतून घ्यायचं आहे आपल्याला कांदा, त्याचं भाजायचा आहे. आता आपण याच्यात लवंग, मिरी, दालचिनी सगळं घालणार आहोत. तेलातच काय या सगळ्या वस्तू घालायच्यात, तर तेलात जर या वस्तू घातल्या तरच त्याची छान टेस्ट आणि चव येते. त्याचा जो आतला फ्लेवर आहे तो याच्यामध्ये उतरतो. तर आपण हे सगळे मसाले, आता खडे मसाले म्हणता येईल याला आत्ताच्या भाषेमध्ये, तर ते घालतोय. लसूण लगेच करपतो म्हणून लसूण लगेच घालणार नाही आपण. छान तळून घ्यायचं सगळं. आता लसणाला काय करायचं आहे, थोडं टेचून घ्यायचं आहे. लसूण असा टेचून घेते. लसूण आपल्याला थोडा थोडासा असा दुखवायचा आहे. तर आता आपण लसूण घालूया याच्यामध्ये. बघू शकता इथं कांदा चांगला लालसर असा परतलाय. तर त्याच्यात आता आपण कोथिंबीर आणि हा टेचलेला आधी लसूण घालणार आहोत. थोडा थोडाच लसूण आपल्याला दुखवायचा आहे, आपल्याला त्याचा फ्लेवर पाहिजे. आता घालूया कोथिंबीर. सगळं परतलंय छान, तर त्याच्यात आपण हे चिकन घालणार आहोत. चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून कांद्यातले जे मसाले आहेत ते सगळे आपल्या चिकनला लागले पाहिजे. एक 5 मिनटं छान असं परतून घ्यायचं. ते आपल्याला चिकनमध्ये लगेच पाणी घालायचं नाही, तर एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती पाणी ठेवायचं आहे. जितक्या वेळ तुम्ही मंद गॅसवर हे 10 ते 15 मिनटं 20 मिनटं मंद गॅसवर शिजू द्याल पाणी न घालता, तेवढी चिकनला आपल्या सूपला जास्त चव येणार आहे. मी बघा इथं 1 लिटरभर पाणी ओतले. आता हे लिटरभर पाणी माझं आटून अगदी वाफ जाऊन एक अर्धा लिटर होईपर्यंत मी हे असंच मंद गॅसवर ठेवणार आहे. मध्ये चेक करायचं आहे आपल्याला, हलवून घ्यायचं आहे. वरचं खाली खालचं वर असं चिकन करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. बघा इथं बघू शकता तुम्ही, एकदम असा येल्लो येल्लो कलर आलाय मस्त. बघा किती पाणी सुटलंय या चिकनला आपण पाणी न घालता.
आता झाकण ठेवून परत आपल्याला एक 5 मिनिटांसाठी ठेवून द्यायचे. चिकनचे छान असे पीस फुगलेत मिठाच्या पाण्यात. परत एकदा ठेवणार आहोत पाणी. झाकण आता मी काढलेलं आहे, तर आता मी पाणी घालणार आहे याच्यात. चांगलं हलवून घ्यायचं आहे सगळ्या साईडनी. आता तुम्हाला कसं सूप पाहिजे, घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, ज्याच्या त्याच्या याच्यानुसार तुम्ही सूप पातळ किंवा घट्ट करू शकता. तर मला इथं सूप जास्त घट्ट नाही पाहिजे, तर मी एवढंच पाणी याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि आता एक 5 ते 10 मिनिटांसाठी परत एकदा लो फ्लेमवर झाकण ठेवून देणार आहे त्याच्यावर आणि शिजू देणार आहे अगदी 10 मिनटं. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवणार आहे. का घालायचं आहे तर आपलं चिकन जे आहे ते उतू जात नाही वरती झाकणामध्ये पाणी ठेवल्यावर. तुम्ही तुमच्या घरी हा प्रयोग नक्की करून बघा. झाकणावर जेवढं तुम्ही पाणी ठेवाल तेवढं तुमचं आतलं जे चिकनचं पाणी आहे, मटणाचं असेल, ते उतू जात नाही. तर आता एक 10 मिनिटांसाठी आपण याला छान असं शिजवून द्यायचं आहे. याच्यातले जे मसाले आहेत आपण घातलेले ते पूर्ण चिकनमध्ये जे जोपर्यंत ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत आपण याला चांगलं छान असं मंद गॅसवर शिजवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला सूप पिताना त्याची चव लागेल आणि आपलं सर्दी पडसं जे आहे ते अगदी पळून जाईल लवकरात लवकर. तयार आहे आपलं छान असं चिकनचं सूप. पाहू शकता तुम्ही, एकदम छान असं चिकनचं सूप बनवून तयार आहे. तर मी आता हे एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, चिकनचे पीससुद्धा अगदी छान असे फुगलेत, शिजलेत. आपण जोपर्यंत मिठाच्या पाण्यात छान असं याला शिजू देऊ तेवढी याला चव छान येते. लहान मुलांना सारखं बघा सर्दी होते, पडसं होतं, तर त्यांच्यासाठी हे तुम्ही जर घरगुती उपाय केला, त्यांना जर हे चिकनचं सूप करून पाजलं तर नक्कीच त्यांना लवकरात लवकर आराम मिळतो. आपलं छान असं चिकनचं सूप तुम्ही बघू शकता, कांदा मसाले जे आहेत ते छान असे या चिकनमध्ये मिक्स झालेले आहेत. कांदा तर पूर्णपणे विरघळून गेलेला आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझी आजची चिकनची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.